नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाची मराठी या विषयाची द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण वीस गुणांची आहे आणि वेळ हा एक तासाचा देण्यात आलेला आहे. प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. दोन गुणांसाठी आहे हा प्रश्न. आपण उत्तरांसहित वाचू. एक, मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? दुसरे विधान, वसंत येतो निघून जातो, ग्रीष्म जाळतो धरणीला. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, एका वाक्यात उत्तरे लिहा. पाच गुणांसाठी पाच प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. प्रश्न पहिला, बोटभर हा शब्द कोणत्या अर्थी वापरला जातो? उत्तर, बोटभर हा शब्द अगदी छोटंसं, क्षुल्लक अशा अर्थी वापरला जातो. दुसरा प्रश्न, बालसभेचे नियोजन कोणत्या वर्गाकडे होते? उत्तर, बालसभेचे नियोजन इयत्ता सहावीच्या वर्गाकडे होते. प्रश्न तिसरा, पहिली मेट्रो कुठून कुठपर्यंत धावली? उत्तर, पहिली मेट्रो वर्सोवा स्थानकावरून घाटकोपरपर्यंत धावली. चौथा प्रश्न, निराश आशा कवीला कोणाबद्दल वाटते? उत्तर, निराश आशा कवीला नक्षत्रांबद्दल वाटते. पाचवा प्रश्न, जनावरांचं मरण कशामुळे ओढवते? उत्तर, प्लास्टिकचा कचरा पोटात गेल्यामुळे जनावरांचं मरण ओढवते. प्रश्न दुसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. चार गुणांसाठी दोन प्रश्नांची उत्तरे लिहायची आहे. प्रश्न पहिला, कवीने माणसाला कोणता बहुमोल संदेश दिला आहे? उत्तर, जीवनात आपल्या मनासारखे सर्व काही घडत नाही. जे आपल्या वाट्याला सुख दुःख येते ते भोगावेच लागते. संकटाला सहज सामोरे जावे. बहुमोल आयुष्याचा त्याग करू नये. परत हे आयुष्य मिळत नाही, म्हणून न रडता हसत हसत सुंदरपणे जगावे असा संदेश कवीने दिला आहे. दुसरा प्रश्न, मेट्रोच्या उद्घाटनाचा दिवस रुपालीसाठी अविस्मरणीय का होता? उत्तर, पहिल्यांदाच मेट्रो धावणार होती आणि रुपाली तिची पहिली महिला सारथी झाली. मेट्रोमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अनेक मान्यवर मंडळी, मीडिया तसेच रुपालीच्या घरची सर्व मंडळी उपस्थित होती. या सर्वांना रुपालीला मेट्रोमधून घेऊन जायचे होते, म्हणून मेट्रोच्या उद्घाटनाचा दिवस रुपालीसाठी अविस्मरणीय होता. प्रश्न तिसऱ्यातील अप्रश्न, समानार्थी शब्द लिहा. दोन गुणांसाठी आहे हा प्रश्न. एक, धरणी धरती. दोन, नवल आश्चर्य. प्रश्न तिसऱ्यातील ब प्रश्न आहे लिंग ओळखा. दोन गुणांसाठी. गाय स्त्रीलिंग आणि बाबा पुल्लिंग. प्रश्न तिसऱ्यातील क प्रश्न, वाक्यात उपयोग करा. दोन गुणांसाठी आहे. अर्थ लिहिला तर एक गुण आणि वाक्यात उपयोग केल्यावर एक गुण असा दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. एक, संकल्प करणे. अर्थ आहे निश्चय करणे. नवीन वर्षात शुभ संकल्प करून प्रवेश करावा.
प्रश्न चौथा, पुढील क्रियापदे सकर्मक की अकर्मक ओळखा, तीन गुणांसाठी. एक, तेजवंत फुटबॉल खेळतो, सकर्मक क्रिया. दोन, मी मैदानावर खेळतो, अकर्मक क्रिया. आणि तीन, सूर्य पूर्वेला उगवतो, अकर्मक क्रिया. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता सहावीच्या वर्गाची मराठी या विषयाची द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून या पुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.